दोनशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, दोनशे सत्तर, ऐंशी, पुरी तीनशे, तीनशे एक रुपया, तीनशे एक रुपया, तीनशे एक रुपया वाटे.
सत्तर मान. तीनशे एक.
अकरा, पंधरा, दोनशे वीस, पंचवीस. मला बघा दादा, दोनशे तीस रुपये. छाट बघा, छाट बघा, चल बबलू छाट आहे ना. पुन्हा दोनशे चाळीस,
मॅडम दोनशे एक्केचाळीस.
एक्केचाळीस, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी रुपये रे. तीस, चाळीस, एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, दोन साठ.
चाळीस.
बोला.
एक सत्तर.
दोनशे एकसष्ट, पासष्ट,
सत्तर मान.
सत्तर, सत्तर, दोनशे ऐंशी रुपये म्हण रे. एकावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, दोनशे दहा, वीस, दोनशे वीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, दोनशे एकावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पुरी तीनशे, पुरी तीनशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये रे.
साठ. सत्तर. दोनशे. वीस. पस्तीस. एकावन्न. साठ. पंच्याहत्तर. एक्क्याऐंशी. एक्क्याण्णव. पुरी तीनशे.
मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आता आपण फ्लावर मार्केटमध्ये आहे आणि शेतकऱ्यांना जो बाजारभाव मिळतोय फ्लावरचा तो खूप चांगला आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून फ्लावरचे बाजारभाव गडगडले होते, परंतु आता एक दोन महिन्यापासून फ्लावरचे बाजारभाव चांगले दिस आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे. फ्लावर पीक नगदी पीक आहे आणि साधारण पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये त्याचे उत्पादन सुरू होते. तर आपण आता थेट जाणूया थोरांदळे येथील शेतकरी, काय नाव?
प्रवीण फुटाणे.
प्रवीण फुटाणे. प्रवीण, किती तुझी फ्लावर होती?
अडीच एकर होते, अडीच एकर.
हां, सुरुवातीला काय बाजारभाव मिळाला तुला
सुरुवातीला दीडशे रुपये भेटला बाजार.
सुरुवातीपासून? तर आजपर्यंत आतापर्यंत किती मिळाला
हो, दीडशे.
तुला एक चाळीस,
आज?
तीनशे साडेतीनशे रुपयापासून गेला बाजारभाव.
तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत दहा किलोला.
दहा किलोला.
दरवर्षी फ्लावर काढतो का तू?
पन्नास,
हा, दरवर्षी करतो.
पण दरवर्षीच्या तुलनेने ह्यावेळी चांगला आहे का बाजारभाव?
साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे रुपये
हो, यंदा चांगली बाजारभाव यंदा बाजार.
किती एकर आहे तुझी फ्लावर?
रे.
अडीच एकर.
बरं, खर्च वजा जाता अंदाजे किती पैसे राहू?
सहा लाख रुपये राहतील.
सहा लाख रुपये. आणि आता याच्यानंतर परत फ्लावर घेतलेली आहे काय?
हो, याच्या आधी आता संपत आलेले.
ठीक आहे, हरकत नाही.
हा, बोला, काय नाव?
मी अनिल मुंडे, नागापूर.
कुठलं गाव? अं, नागापूरचे का? अं, काय काय माल आणलाय मार्केटला?
आम्ही फ्लावर आणलेले आणि फ्लावरला आता बाजार भरपूर आहे.
हां,
दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, तीनशे वीस रुपयापर्यंत बाजार आहे.
दहा किलोला.
हो, दहा किलो.
हा,
आणि नंबर एक माल भरलेला असतो, त्यामुळे चांगले बाजार मिळते. आणि इथे जवळ पंधरा वीस किलोमीटरवर मार्केट असल्यामुळं आम्हाला ते सोयीस्कर होतं भाड्याच्या दृष्टीने. पुढं वाशीला पण बाजार असते भरपूर, पण तो माल लांब जातो, माल खराब होतो पावसाने जास्त, त्यामुळे इथे जागेवर माल परवडतं आम्हाला.
एकंदर तुम्ही किती एकर फ्लावर केली?
आम्ही दोन एकर लावली.
दोन एकर.
आम्हाला दीडशे रुपयापासून तर आता तीनशे वीस रुपयापर्यंत मार्केट मिळाले आणि एकरी आम्हाला अडीचशे पिशवे निघाले. यावर्षी पाण्याचा थोडा ताण बसला, काही ठिकाणी दोनशे निघाले, पण अडीचशे पिशवी एकरी काढली आहे.
एकंदर अं, साधारण किती एकर फ्लावर आहे आपले?
दोन एकर.
दोन एकर मध्ये आतापर्यंत किती पैसे झाले, खर्च वजा अंदाज?
तर खर्च एकरी कमीत कमी सत्तर हजार रुपये खर्च येतो आणि यावेळेला अडी अडीच लाख रुपये झाले. दरवर्षी आमचे दीडशे ते एकशे वीस रुपयेच खर्च आहे, पण यावर्षी बाजार भरपूर असल्यामुळे चांगले पैसे आहेत.
म्हणजे एकंदर शेतकरी समाधानी आहे. आणि आता गेल्या पंधरा दिवसापासून जो पाऊस पडायला सुरुवात झाली, तर त्यामुळे काही ठिकाणी काळी टीक किंवा आळी निर्माण झाली, पण चांगल्या फ्लावरला सरासरी दोनशे पन्नास ते तीनशे तीनशे वीस रुपयापर्यंत दहा किलोला बाजारभाव आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी, मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती, मंचर.